वक्फ बोर्ड सध्या चर्चेत आलंय, पण वक्फ बोर्ड चर्चेत येण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. केंद्र सरकारनं वक्फ कायद्यात दुरुस्ती करणारं विधेयक लोकसभेत मांडलं आणि तेव्हापासूनच या कायद्याविषयी पुन्हा एकदा चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. पण हे दुरुस्ती विधेयक सध्या वादाच्या भोवऱ्यातही अडकलंय. अल्पसंख्याक कल्याण मंत्री किरेन रिजिजू यांनी लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक मांडल्यानंतर विरोधी पक्षांनी या विधेयकाला कडाडून विरोध केलाय. सरकार धर्मात ढवळाढवळ करत असल्याचं काही मुस्लिम संघटनांचंही म्हणणं आहे. या विधेयकाला विरोध का होतोय हे आपण जाणून घेणार आहोतच, पण आधी हे वक्फ बोर्ड म्हणजे काय असतं, ते कसं काम करतं आणि वक्फ कायदा काय आहे याबद्दल जाणून घेऊ. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. वक्फ बोर्ड काय असतं किंवा ते कसं काम करतं याविषयी समजून घेण्यापूर्वी वक्फ म्हणजे काय हे समजून घेऊ. वक्फ हा एक अरबी शब्द आहे ज्याचा अर्थ अल्लाह किंवा इस्लामच्या नावानं अर्पण केलेली मालमत्ता किंवा मग देणगी. धर्मादाय किंवा धार्मिक हेतूसाठी ही मालमत्ता वापरली जाते. यामध्ये जंगम आणि स्थावर मालमत्तेचा समावेश असतो. कोणतीही मुस्लिम व्यक्ती आपली संपत्ती वक्फला दान करू शकते. यामध्ये गरीब आणि गरजूंना मदत करणं, शैक्षणिक संस्थांसाठी काम करणं, तसंच मशिदी, मदरसे, कब्रस्तान आणि ईदगाह अशा गोष्टींचा समावेश आहे. तर या मालमत्तेचं व्यवस्थापन करण्याचं काम हे वक्फ बोर्डाचं असतं. वक्फ बोर्ड ही एक कायदेशीर संस्था आहे. या वक्फ बोर्डाचे दोन प्रकार आहेत. पहिला म्हणजे सुन्नी वक्फ बोर्ड आणि दुसरं शिया वक्फ बोर्ड. प्रत्येक राज्यात वक्फ बोर्ड आहे. या बोर्डाचं नेतृत्व त्या त्या बोर्डाचं अध्यक्ष करतात. वक्फ बोर्डामध्ये अध्यक्षासोबत राज्य सरकारकडून एक किंवा दोन सदस्य, मुस्लिम आमदार, मुस्लिम खासदार, राज्य बार काउन्सिलचे मुस्लिम सदस्य आणि इस्लाममधील तज्ज्ञ असतात. देशात पहिल्यांदा वक्फ कायदा हा एकोणीसशे चौपन्न मध्ये लागू करण्यात आला. तेव्हापासून त्यात अनेक सुधारणा करण्यात आल्या. त्यानंतर एकोणीसशे चौसष्ट मध्ये वक्फ परिषदेची स्थापना करण्यात आली. या परिषदेला केंद्र सरकार, राज्य सरकार आणि राज्य वक्फ बोर्डांना सल्ला देण्याचा अधिकार आहे. केंद्रीय मंत्री या परिषदेचे अध्यक्ष असतात. आता वाद नेमका कशावर आहे ते पाहूयात. तर सध्या वक्फ बोर्डाकडे आठ लाख एकरपेक्षा जास्त जमीन असल्याचा दावा करण्यात येतोय. मागच्या काही वर्षात या मालमत्तेत दुपटीनं वाढ झाली आहे. विशेष म्हणजे संरक्षण मंत्रालय आणि भारतीय रेल्वेनंतर सर्वाधिक मालमत्ता ही या वक्फ बोर्डाकडे आहे. वक्फ बोर्डाला काही विशेष अधिकार मिळाले आहेत. त्यानुसार वक्फला कोणत्याही मालमत्तेची चौकशी करण्याचा अधिकार आहे आणि एकदा का बोर्डानं मालमत्तेवर आपला हक्क सांगितला की ती प्रॉपर्टी नेहमीच वक्फची राहते, ज्यावरून अनेक वादही झालेत. त्यामुळे वक्फ कायद्यात बदल करण्याची मागणी करणाऱ्या अनेक याचिका आजवर दाखल करण्यात आलेल्या आहेत. याच याचिकांच्या पार्श्वभूमीवर वक्फशी संबंधित वाद टाळण्यासाठी सरकारनं दुरुस्ती विधेयक आणलंय.
वक्फ कायद्यात असलेल्या त्रुटींमुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो असं सांगत आक्षेप घेतला जातोय. म्हणूनच केंद्र सरकारनं लोकसभेत दुरुस्ती विधेयक सादर केलंय. या नव्या कायद्यानुसार केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्यस्तरीय वक्फ बोर्डातले दोन प्रतिनिधी हे बिगर मुस्लिम असावेत. तसंच बोर्डात मुस्लिम महिलांचा समावेश करणं, वक्फ बोर्डाची मालमत्ता म्हणून घोषित करण्यापूर्वी जमिनीची पडताळणी करणं असे काही महत्त्वपूर्ण बदल आता करण्यात आलेले आहेत. म्हणजेच एखादी मालमत्ता ही वक्फ अंतर्गत येते की नाही हे ठरवण्याचा बोर्डाचा अधिकारच आता काढून घेण्यात आलाय. मात्र मुस्लिम संघटना याला विरोध करतायत. हे सरकार मुस्लिमांचं शत्रू असल्याची टीका विरोधी पक्षांकडून आता होऊ लागली आहे. त्यामुळे विरोधी पक्षाच्या भूमिकेनंतर सरकार काय निर्णय घेत आहे आणि येत्या काळात या निर्णयात काही बदल केले जाणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. दरम्यान अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.